नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय मी मनीष गांगुर्डे. महाराष्ट्राच्या विधानसभेचं बिगुल कधी वाजू शकतं त्यासाठी आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. यात प्रामुख्याने उदगीर जो मतदारसंघ आहे त्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे, कारण की त्याचं कारण हे तसं आहे, राज्याच्या मंत्रिपदी असलेले संजय बनसोडे यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आता दावा ठोकलेला आहे. यात प्रामुख्याने त्या ठिकाणचे असलेले धडाडीचे नेते Vishwajit Gaikwad यांच्या समर्थकांचा ताफा हा शेकडो किलोमीटरवरून आता थेट मुंबई प्रदेशाध्यक्षांच्या भेटीला निघालेला आहे आणि आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Vishwajit Gaikwad. गायकवाड साहेब, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात?
नमस्कार. येणारी जी विधानसभाच्या निवडणुका आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या निवडणुका आहेत आणि महायुती सरकारसाठी सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते आम्ही अगदी जोराने काम करतोय या निवडणुकीमध्ये, की जेणेकरून येणारी सत्तासुद्धा ही महायुतीची सत्ता येईल.
प्रामुख्याने जर गायकवाड साहेब बघितलं तर गायकवाड कुटुंबाचं लातूर भाजपमध्ये भाजपा वाढवण्यासाठी खूप मोठं योगदान आहे. गेल्या दोन विधानसभा आणि एक लोकसभा यामध्ये गायकवाड कुटुंबाला उमेदवारी न मिळण्याचं कारण काय होतं?
हो, अगदी म्हणजे आमचा जो परिवार आहे हा भारतीय जनता पक्षासोबत खूप वर्षांपासून जुडलेला आहे. म्हणजे 2009 साली माझ्या काकांनी प्रथमतः लातूर लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांचा काही थोड्या मतांनीच पराभव झाला होता. त्याच्यानंतर 2014मध्ये त्यांनी लोकसभा परत लढवली आणि ते त्यावेळेस खासदार झाले होते. त्याच्यानंतर 19मध्ये काही कारणाने त्यांचं तिकीट कट करून ते माननीय श्री शृंगारे साहेबांना देण्यात आलं होतं. आणि मला असं वाटतं की आमची जी पार्टी आहे भारतीय जनता पार्टी, इथे म्हणजे अशी काही घराणेशाही वगैरे असं काही नाही आहे. आम्ही म्हणजे सगळ्यांना संधी देतो आणि एक वरतून जे पक्षश्रेष्ठीचे आदेश असतात ते आदेश आम्ही सगळे कार्यकर्ते निष्ठेने त्यांचे पालन करतो. आणि त्यावेळेसचं काही समीकरणं असतील, त्यावेळेसच्या समीकरणांना पक्षश्रेष्ठींना वाटलं असेल की कदाचित त्यावेळेस तसे निर्णय त्यांनी घेतले असतील.
पण शृंगारेंना लोकसभेची उमेदवारी मिळाली होती, पक्षाने ती उमेदवारी दिली होती आणि ती जागा गमवावी लागली. आता जर विधानसभेला आपल्याला उमेदवारी मिळाली आणि ती जर गमवावी लागली तर काय बोलाल त्या संदर्भात?
नाही, नाही, तर ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. म्हणजे आता शृंगारे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत चांगलं काम केलं होतं लातूरसाठी आणि आता ही निवडणूक आहे शेवटी, म्हणजे ह्याच्यामध्ये आता विजय पराजय हा कोणाचा तरी होणारच असतो आणि त्याच्यामध्ये न शिरता म्हणजे हा असा का झालं तसं का झालं, मला असं वाटतं की एक पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन आता ह्याच्या पुढे कसं आपण चांगलं काम केलं पाहिजे ह्याच्यावरती निश्चितच आम्ही भाजपचे कार्यकर्ते याच होपने किंवा याच ॲटिट्यूडने आम्ही नेहमी काम करत असतो. आणि मला जरी पक्षाने संधी दिली तरी पण या संधीचं सोनं करायचा मी प्रयत्न करेन आणि भविष्यात काय जीत हार तर हे तर आयुष्याचा पार्टच आहे ते, म्हणजे त्याच्याने काही प्रॉब्लेम होत नसतात असं मला वाटतं.
सध्या महायुतीचा घटक म्हणून अजितदादा पवार यांचा जो गट आहे, ह्या गटाकडे सध्या ही जागा आहे आणि जर ही जागा भाजपाला सुटेल का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नाही, कारण कसं आहे की उदगीर मतदारसंघ हा आधी ह्याच्या आधी ते हेर मतदारसंघ होता, तेव्हापासून इकडे भाजपचाच हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. म्हणजे हेरमध्ये असताना 3 वेळेस भाजपचे आमदार निवडून आले होते, आता उदगीरमध्ये सुद्धा 3 वेळेस भाजपचे आमदार निवडून आले आहेत. तिकडे इकडे मोठ्या प्रमाणावरती भाजपचे मतदार आहेत इकडे या आमच्या क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये ही जागा जर भाजपला भेटली तर या जागेमध्ये निश्चितच चांगल्या प्रकारे भाजप ही जागा जिंकू शकेल आणि याच्यामध्येच एक महायुतीचं सरकार बनवण्यासाठी एक छोटं पाऊल आम्ही आमच्या उदगीरकडून पण घेऊ अशी आमची अपेक्षा आहे.
युतीच्या सरकारमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा गेली तर तुमची भूमिका काय नेमकी असेल?
नाही, नाही, राष्ट्रवादी काँग्रेसला जरी जागा गेली तर बघू मी त्यावेळेस जे काही गोष्टी असतील त्याच्यावरून मी तो योग्य तो निर्णय त्यावेळेस मी घेईन.
ज्या पद्धतीने तुम्ही या जागेवर दावा करतायत, पक्षश्रेष्ठींकडून जर याची विचारणा करण्यात येईल का?
नाही, नक्कीच. आता काही म्हणजे आमचं पूर्ण परिवार आणि आम्ही सगळे खूप दिवसापासून आम्ही लातूरमध्ये पॉलिटिकली आणि सोशली ॲक्टिव्ह आहोत आणि मला अशी पॉझिटिव्ह कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये की पक्षश्रेष्ठी नक्कीच याची दखल घेतील आणि मला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देऊन मला एक संधी द्यायचं मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून.
उदगीरमधील भाजपचे नेते आणि कार्यकर्ते यांचा कशा पद्धतीने पाठिंबा तुम्हाला आहे?
नाही, नाही, आता तुम्ही सकाळपासून आमच्या सोबतच आहात. तुम्ही बघितलंय की म्हणजे जवळजवळ उदगीर मतदारसंघातले सगळे शहराध्यक्षापासून ते माजी नगराध्यक्ष, नगरसेवक आणि सगळे पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये युवा मोर्चाचे असतील किंवा महिला आघाडी असतील, OBC मोर्चा असेल, SC मोर्चा असेल, हे असंख्य जवळजवळ 300 ते 350 पदाधिकारी आणि मुख्य कार्यकर्ते हे आम्ही काल रात्रीपासून, हे माझ्यासोबत काल रात्रीपासून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आता मुंबईला आलो आहे, याचा अर्थ त्यांचा पाठिंबा तुम्हाला आता निश्चित कल्पना आलीच असेल.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर उदगीरकरांचे कोणते मुद्दे तुम्ही प्रामुख्याने मांडाल?
उदगीरमध्ये भरपूर सारे मुद्दे आहेत, त्याला ॲड्रेस करण्याची आवश्यकता आहे. प्रामुख्याने उदगीरमध्ये जे काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, म्हणजे आम्ही आता पूर्ण 2 महिन्यामध्ये इकडे जिल्हा परिषदच्या सरसकट विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या फाउंडेशनकडनं शालेय साहित्याचं वाटप केलं. त्यावेळेस मला जेव्हा त्या शाळेचा संपर्क आला तेव्हा त्या विद्यार्थ्यांचे, त्या शाळेचे खूप सारे विषय आहेत. म्हणजे तिथे रिपेअरिंगचं काम असेल, तिथे शाळेमध्ये चांगलं शौचालय नाही आहे, मुलांना अजून पण म्हणजे टेक्निकली ॲडव्हान्स सुखसुविधा तिथे भेटल्या नाही आहेत. त्याचबरोबर जे माझ्या उदगीर आणि जळकोटमधले जे युवा आहेत त्यांच्या रोजगाराचा पण खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. तिथे आपण आणि जिथल्या जिथले म्हणजे आमच्या उदगीर आणि जळकोटमधले जे रोजगार ज्यांना शोधण्यासाठी त्यांना उदगीर आणि जळकोट सोडून हे बाहेरच्या वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये जावं लागतं. तर मला असं वाटतं की आपण त्या ठिकाणी एखादी MIDC सारखे सुरू करून, MIDC सुरू करून किंवा कशा प्रकारे आपण वेगळे वेगळे उद्योग या ठिकाणी उदगीर आणि जळकोटमध्ये आणून तिथल्या रोजगार, तिथल्या तरुणांना तिथल्याच भूमीवरती रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल असे मुद्दे आहेत. त्याच्यासोबत आपण तिथे जे पाण्याचे प्रश्न आहेत की तिथे आपलं जे पाऊस पडला आता एवढा वेळ, तर मला असं वाटतं की हा प्रामुख्याने काही आपली खाली इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे तो पाणी खूप वाहून गेलं आहे. ते जर आपण जर चेक डॅमचं नेटवर्क बनवलं की जेणेकरून ते पाणी जमिनीत मुरेल आणि तिथली ग्राउंड वॉटर वाढेल, तर शेतकऱ्यांच्या पाण्याच्या पण समस्या काही प्रमाणात आपण दूर करू शकतो. त्याचबरोबर ती महिलांना सक्षम करण्यासाठी महिलांबद्दलचे काही रोजगार असतील किंवा जे दूध भुकटीसारखे जे प्रकल्प आहेत जे म्हणजे चालू झाले मोठ्या जोरामध्ये पण ते नंतर लवकरात बंदसुद्धा झाले, तर असे काही जे प्रकल्प जे बंद पडले त्यांना सुरू करणं किंवा अशाच प्रकारचे वेगळे वेगळे प्रकल्प अजून उदगीरमध्ये घेऊन तिथे रोजगार उपलब्ध करणे, अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवरती माझं लक्ष असेल.
अगदीच एक युवा चेहरा म्हणून उदगीरकर भाजपाच्या माध्यमातून Vishwajit Gaikwad यांना आमदार म्हणून बघू पाहत आहे आणि त्यासाठीच कार्यकर्त्यांचा मोठा ताफा देखील त्यांच्यासोबत आहे. जवळपास शेकडो गाड्या या आता मुंबईच्या दिशेने मुंबईत पोहोचलेल्याच आहेत आणि काही वेळातच ते प्रदेशाध्यक्षांशी भेट देखील घेणार आहेत. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि नेमकंच आपण जर बघितलं तर गेल्या 2 टर्ममध्ये ही जागा भाजपाकडे होती, कालांतराने ती जागा गेली राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि पुन्हा एकदा ही जागा भारतीय जनता पार्टीकडे येण्यासाठी प्रदेशाध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचे जे सर्व मंडळी हे कशा पद्धतीने विश्वजित गायकवाडांकडे लक्ष देणार आहेत हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन कृपालसह मी Manish Gangurde, news state Maharashtra, Mumbai.